नमस्कार, सर्वांचे मनापासून स्वागत आहे Aaswad A Good Taste या चॅनलमध्ये. गौरी गणपती फेस्टिवलमध्ये आज आपण बनवणार आहोत गुळाचे अनारसे. पाहू शकता चौफेर बाजूने पहा किती मस्त जाळीदार आणि अगदी गोल आकार झालेला आहे आणि तळहाता एवढे आपले एक एक अनारसा आहे. पाहू शकता तुम्ही कोणताही पहा कसा मस्त झालेला आहे, किती जाळी आलेली आहे आणि अगदी 3 दिवस भिजवण्यापर्यंत आणि पूर्ण तुम्हाला पीठ मळण्यापर्यंत आणि तळण्यापर्यंत तुम्हाला अगदी सविस्तर आणि टिप्स आणि परफेक्ट टिप्स तुम्हाला दाखवली जाईल. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पाहू शकता हे काय आहेत अनारसे. तर आज आपल्याला मस्त असे जाळीदार हलके फुलके गुळाचे अनारसे अगदी पहिल्या प्रयत्नात सक्सेस करायचे आहेत. ही रेसिपी आज आपल्याला पाहिजे. पाहू शकता तुम्हाला अगदी तांदूळ भिजू घालण्यापासून ते तळण्याच्या टिप्सपर्यंत मी तुम्हाला पूर्ण फॉलो करणार आहे, पूर्ण व्यवस्थित टिप्स सांगणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरू करूया. पाहू शकता कसे मस्त जाळीदार झालेले आहेत. हो का, आणखीन एक दुसरा दाखवते तुम्हाला किती मस्त झाले आहे जाळीदार हलके फुलके आणि अगदी गौरी गणपतीसाठी तुम्हाला खास स्पेशली बनवायचे आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. एक गिलास रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे अवेलेबल रेशनचे तांदूळ नसतील तर तुम्ही कोणतेही मार्केटमधले पण जुने तांदूळ तुम्ही यूज करू शकता. आपल्याला अनारसे बनवण्यासाठी शक्यतो जुनेच तांदूळ पाहिजे, जेणेकरून आपले अनारसे व्यवस्थित आणि परफेक्ट जाळीदार होतील. आता हे तांदूळ मी पुरेशा पाण्यात 3 दिवस भिजू घालणार आहे. अशा प्रकारे मी पुरेशा पाण्यात भरपूर 1.5 कांड वरी पाणी आहे अशा पाण्यात मी तांदूळ भिजू घातले आहेत. अशा प्रकारे झाकून ठेवायचं आहे आणि रोज सकाळी तांदूळ 3 दिवस आपल्याला पाणी बदलून घ्यायचं आहे या तांदळातलं. आज या प्रोसेसला 3 दिवस कंप्लीट झाले आहे. अशा प्रकारे पहा रोजचे तवंग येतो. आज मी डायरेक्ट 3 दिवस कंप्लीट झालेले दाखवत आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी तांदूळ धुवून घेतलेले आहे. थोडेसे चिकट चिकट लाळूक होतात तर ते त्यासाठी 2 वेळेस पाण्याने आणखीन धुवून घ्यायचं, आंबूसपणाही कमी होतो. अशा प्रकारे पुरणपात्रातली चाळणी मी ठेवलेली आहे. हे तांदूळ आपल्याला कंप्लीट अशा प्रकारे 10 मिनिटं ठेवायचे आहेत आणि ह्याचे पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपले तांदूळ लवकर सुकले जातील.
अशा प्रकारे मी 10 मिनिटं पुरण चाळणीत ठेवणार आहे. पाहू शकता 10-15 मिनिटं झाले आहेत. आता मी कॉटनच्या कपड्यावर हे तांदूळ थोडेसे सुकायला घालायचे आहे, जेणेकरून व्यवस्थित आपले सुकले जातील, हडकले जातील. तुम्ही घरातही सुकवू शकता फॅन खाली किंवा थोडंसं वलसावलीलाही सुकवू शकता. कॉटनच्या कपड्यावर मी 10 ते 15 मिनिटं सुकू घालत आहे. पाहू शकता मस्त असे आपले घरातले घरातच तांदूळ हडकले आहेत, सुकले आहेत. तर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून बारीक, छोट्याशा मिक्सरच्या भांड्यातून मी बारीक पेस्ट करून घेणार आहे. आता अशा प्रकारे मस्त अशी बारीक आपण पेस्ट केलेली आहे. एक बाउल घेतलेला आहे आणि सुजीच्या चाळणीनं अगदी हलक्या हाताने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. पाहू शकता 2 स्टेपमध्ये मी चाळून घेणार आहे, दळून घेणार आहे, चाळून घेणार आहे. पाहू शकता अगदी हलक्या हाताने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे कनेर निघालेला आहे. तर मी आणखीन मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. पाहू शकता दुसऱ्या स्टेपमधलं मी चाळून घेत आहे. आपल्याला अशा प्रकारे पूर्ण चाळून घेत आहे. आता मी अशा प्रकारे आता मी पूर्ण चाळून घेते. अशा प्रकारे एक गिलास आपण तांदूळ चाळून हे टाकले आहे. आता विलायचीची पेस्ट टाकत आहे मी. विलायची पेस्ट टाकली आहे मी. गिलासानं आपण एक गिलास तांदूळ घेतले होते, तर आपल्याला ॲक्युरेट मेजरमेंटनुसारच गूळ घालायचा आहे. गूळ जर जास्त झाला तर आपले अनारसे वितळतील. तर आपल्याला एक गिलासाला अर्धा गिलास गूळ घ्यायचा आहे. पाहू शकता मी खिसून चाकूच्या सहाय्याने खिसून ॲक्युरेट अर्धा गिलास गूळ घेतला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून दोन्ही मिश्रण एकत्र करून बारीक करून घ्यायचे आहे. प्रथम आपल्याला थोडेसे तांदळाचं पीठ घालायचं आहे, नंतर थोडंसं गूळ घालायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण एकरूप होईल. पाहू शकता अशा प्रकारे परफेक्ट आपलं एकरूप मिश्रण झालेलं आहे. अशाच प्रकारे मी पूर्ण आता स्टेप बाय स्टेप तांदळाचं पीठ प्लस गूळ घेऊन एकत्र करणार आहे, जेणेकरून आपलं पीठ एकरूप होईल आणि टेस्ट एकदम परफेक्ट होईल. पाहू शकता आणखीन दुसऱ्या स्टेपमध्ये आपण हे करत आहोत. आता आणखीन पीठ राहिलेलं आहे, ते आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही असंही केलं तरी चालेल. अशा प्रकारे एकत्र करून आपण बारीक करून घेऊया.
पाहू शकता एकंदर मी पूर्ण सारण एकत्र केलेलं आहे. गूळ प्लस तांदळाचं मिश्रण आपण एकत्र करून घेतलेलं आहे. पाहू शकता आपल्याला एकरूप करायचं आहे मस्त असं. आपल्याला अगदी आता कशाचीही लिक्विडची गरज नाही, दूध लागणार नाही, पाणी लागणार नाही, प्लस तूपही लागणार नाही. पण आता आपल्याला या मिश्रणाचे मस्त असे लाडू बनवायचे आहेत आणि हे लाडू आपल्याला रेस्ट करायला कमीत कमी वन डे नाईट तर लागणारच आहे, जेणेकरून मस्त असे अनारसे आपले जाळीदार आणि मस्त हलके फुलके होतील. पाहू शकता खूप मस्त असा सुंदर असा वास येत आहे विलायचा फ्लेवर प्लस गुळाचा आणि मस्त असं पहा खूप सुंदर झालेला आहे. आणि आता अशा प्रकारचे मी लाडू एक एक बनवून ठेवत आहे. एक नाईट आपल्याला अशाच प्रकारे डब्यात ठेवायचं आहे. तुम्ही एक काय 15 दिवस बी ठेवू शकता आणि जसं पाहिजे तसं अनारसे करते वेळेस तुम्ही एक एक लाडू काढून अनारसे तळू शकता. पाहू शकता आता मी अशा प्रकारचे लाडू बनवत आहे. एक झालेला आहे, ही दुसरा आहे आणि हा तिसरा आहे. खूप इझी बांधता येतात कारण खूप आपलं परफेक्ट सारण झालेलं आहे, मेजरमेंट झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला कशाचीही गरज लागलेली नाही. शकता अशा प्रकारे मस्त आपले तांदळाच्या पिठाचे लाडू गूळ मिक्स झाले आहेत. मस्त असं हवाबंद डब्यात आपल्याला आता हे लाडू ठेवायचे आहेत. पाहू शकता 1, 2, 3 आणि 4 अशा प्रकारे आपण लाडू ठेवले आहेत. आणि आता आपल्याला हा डब्बा झाकून ठेवायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्या करते वेळेसच हा डब्बा खोलायचा आहे 12 तासाने. नाईट आपण रेस्ट करायला पीठ ठेवलं होतं. पाहू शकता अशा प्रकारे गोळे झाले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. एक प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटमध्ये पाहू शकता आपले तांदळाच्या पिठाचे कसे मस्त गोळे सॉफ्ट झाले आहेत, मऊ झाले आहेत, पूर्ण कडकपणा गेलेला आहे. पाहू शकता खूपच मऊ झालेले आहेत. एक मोठीशी प्लेट घेतलेली आहे. आता हे सॉफ्ट झालेले लाडू पाहू शकता किती मऊ मुलायम झालेले आहेत अगदी. पहा आता हे मी फोडत आहे. 1 प्लस 2, तुम्हाला जेवढे आज अनारसे बनवायचे तेवढे फोडून बाकीचे तुम्ही आहे तसंच फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण लाडू फोडून घेते चारही. आणि आता ह्याचा मस्त असं एकत्रीकरण करायचं आहे आपल्याला. आपण एकत्र तर केलेलं आहे पण लाडूचं एकत्रीकरण करणं गरजेचं आहे आपलं.
आता मी निम्मा भाग अगदी साईडला ठेवत आहे ह्याच प्लेटमध्ये आणि निम्मा भाग आपण घेत आहे, कारण सारण जास्त पगळू नये त्यासाठी आपण ह्या भागात पाहू शकता. अशी जर आपल्याला समजा अशी जर आपल्याला लाटी करता आली तर चालेल, होत असेल तर काही हरकत नाही, किंवा थोडंसं आपल्याला 2 चमचे पोहे खायचे दूध घालायचं आहे किंवा ह्या ठिकाणी तुपाचाही यूज करू शकता तुम्ही. पाहू शकता अगदी मी तुम्हाला मेजरमेंट घेऊन दाखवत आहे. 1 चमचा घेतलेला आहे, जास्त भरूनही घेतलेला नाही, कारण गुळाचं सारण आहे, लवकर पगळतं, त्यामुळे अगदी आपली मस्त गव्हाच्या पिठासारखी लाटे होते. आणखीन थोडंसं घट्ट वाटलं तर चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला अशा प्रकारे पाहू शकता. अर्धा चमचाच घेतला आहे, ते दूध टाकायचं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही केळीचाही यूज करू शकता, केळीही यूज करू शकता, साजूक तुपाचाही यूज करू शकता. तुम्हाला जी आवडेल, जी फ्लेवर आवडेल ते तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मी व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवत आहे, कारण तुम्हाला करते वेळेस मैत्रिणींनो तुमच्यात काही चुकी किंवा अनाशे तुमचे बिघडू नये, तुम्ही एवढं जी आवडीनं करता ते बिघडू नये. आता तर खास करण्याची स्त्रियांची साजूकपणाची वेळ आलेली आहे, म्हणजेच गौरी गणपती आले आहेत. पाहू शकता किती मस्त आपले झाले आहे. पहा, तुम्ही आणखीनही सॉफ्ट करायचं असेल तर तुम्हाला थोडंसं दूध घालावं लागेल. आणखीन थोडंसं घट्टच आहे, मी अगदी पाहू शकता 2.5 चमचे टोटली मी 2.5 चमचे दूध घातलेलं आहे आणि आपल्याला एकत्र करायचं आहे. अगदी काळजीपूर्वक आपल्याला दूध घालायचं आहे मैत्रिणींनो, अजिबात इथं गडबड करायची नाही. हाच पॉईंट आहे जिथे की तुम्हाला गडबड करून जमत नाही, नसला पूर्ण आपली रेसिपी फेल जाणार आहे. पाहू शकता किती सॉफ्ट मस्त पीठ झालेलं आहे. पहा, अगदी जवळून दाखवते. आता तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी अगदी गोल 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 घेऊन हो का अशा प्रकारे तुम्ही लाटी करू शकता. पहा, अगदी तुम्हाला जवळून दाखवत आहे. तुम्ही लहान करायची असेल तर लहान करू शकता, मोठी करायची असेल तर मोठी करू शकता. पाहू शकता किती मस्त मुलायम आपली लाटी झालेली आहे, किती एक जीव एक घट्ट आपलं सारण दिसत आहे. तर आता आपण खसखस लावून घेऊया मैत्रिणींनो.
पाहू शकता, दुसरी प्लेट घेतलेली आहे, त्यात मी खसखस घालत आहे. खास करून मोठी घेतलेली आहे, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला अनारसे करता येते. पाहू शकता, अशा प्रकारे मी टाकत आहे. आणि हे जे आपण ह्या केलेले आहे, पहा किती सुंदर झालेले आहे, किती मुलायम झालेले आहे. अगदी मैत्रिणींनो, पहिल्या प्रयत्नातही तुम्ही मस्त अशी अनारसे करू शकतात. आणि गुळाचे अनारसे करणं खरंच सुगरणीचं काम आहे, फक्त त्याला थोडीशी काळजी घ्यायला. पाहू शकता, मस्त असे लाटी झालेली आहे आणि अशा प्रकारे उचलायचं आहे आणि आता तेलात सोडायचं आहे. पाहू शकता, जाडबुडाची कढई घेतलेले, तेल भरपूर असं टाकलेलं आहे, जेणेकरून आपल्याला मस्त अनारसे तळले जातील. आणि सॉफ्ट आपल्याला तेल गरम करायचं आहे, जास्त कडक करायचं नाही. आणि मैत्रिणीनं तुम्हाला दाखवलेलं आहे, पहा अशा प्रकारे मस्त अशी 3 बोटाने लाटी उचलायची आहे आणि खसखस घातलेली आपल्याला अशा प्रकारे सोडायची आहे. पाहू शकता, कोमटच तेल केलेलं आहे, जास्त कडक केलेलं नाही. आणि अगदी स्लो गॅसवर आपल्याला दम्मानी ही अनारसे तळायचे आहे. जेवढे तुम्ही दम्माने तळचाल तेवढे जाळीदार, खुसखुशीत आणि मस्त अनारसे होतील. पाहू शकता कसं मस्त अनारसे झाले आहे, जाळीदार दिसत आहेत. आणि खूप असं कडक असं तेल करायचं नाही मैत्रिणींनो. तुम्हाला खास टिप्स सांगण्याचं तात्पर्य, जर तुम्ही जास्त कडक करचाल तेल तर तुमचे करपले जातील आणि कलरही चेंज होईल. पाहू शकता किती मस्त जाळीदार आणि किती व्यवस्थित आपले अनारसे झाले आहे, झालेत. पहा, तुम्हाला डायरेक्ट दाखवलेलं आहे. आणि पहा अशा प्रकारे मस्त असं तळून पहा, हे कसे होल पडले आहेत, जाळीदार, खुसखुशीत आणि व्यवस्थित फुगले गेलेले आहेत. तर चला मग आणखीन आपण अनारसे कसे तळायचे ते पाहूया. तुम्हाला दाखवत आहे. हे उरलेल्या पिठात मी आणखीन 2 ते 3 चमचेच मला दूध लागलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी मोठ्या मोठ्या गोळे घेतले आहेत, कारण तुम्हाला आता मोठे अनारसे कसे उचलायचे, कसे तळायचे आणि कसे खसखस लावायचे हे दाखवत आहे. पाहू शकता मी पीठ मळण्याची तीच प्रोसेस आहे. 3 चमचे दूध लागलेलं आहे उरलेल्या पिठात मला आणि अशा प्रकारचे मोठमोठे मी गोळे करून घेतले आहेत. खसखस टाकून घ्यायचे आहे, अगदी पातळ पातळ टाकायचे आहे, मोठ्या प्लेटमध्ये घ्यायचे आहे जेणेकरून एकाच ठिकाणी जास्त लागणार नाही. तर आता अशा प्रकारे आता आपली मोठी लाटी आहे, आणखीनही मोठे करू शकता. त्यासाठी तुम्ही वाटल्यास थोडंसं तेल किंवा दूध अशा प्रकारे लावून फिरवू शकता. पहा अगदी बोटाच्या सहाय्याने आपल्याला पसरट आकार करायचा आहे.
पाहू शकता अशा प्रकारे आता मी पहा कशी मस्त लाटी केलेली आहे मोठी, कारण आपल्याला आता ही गौरी गणपती विशेषमध्ये आपल्याला त्याच्यासाठी लागायचे आहेत. आणखीन एक तुम्हाला दाखवते. पहा अशा प्रकारे मस्त अगदी बिस्किटासारखं आपले पीठ झालेलं आहे, खूप मस्त झालेलं आहे मैत्रिणींनो. आणि ह्या सीझनला ह्या उत्साहात तुम्ही नक्कीच ही रेसिपी माझी मैत्रिणींनो प्लीज ट्राय करा, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. मी अगदी तुम्हाला सांगते, मी ही रेसिपी दोनदा ते तीनदा ट्राय करून तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीनं अवेलेबल घरातल्या साहित्यात तुम्हाला दाखवत आहे. खूप मस्त होते आणि खूप तोंडात टाकताच अगदी घरात जर एखादे सासू सासरे वयस्कर असतील तर खरंच तुमचा त्यांच्या आत्म्याचा तुम्हाला आशीर्वाद लागेल. खूप तोंडात टाकताच विरघळतात आणि विशेष म्हणजे खूपच खमंग लागतात. वयस्कर माणसं खूप खूप मस्त खाऊ शकतील, ज्यांना दाताचा काही प्रॉब्लेम असेल त्यांना. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी लाटी झाली आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती मस्त लाटी झाली आहे. झाले आहेत अगदी किती मन चाल तेवढा आकार आपला मोठा होत आहे आणि पीठ ही अगदी मऊ झालेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे. तर चला मग आता आपण तळूया. जास्त गरम करायचं नाही. पाहू शकता अक्षरशः अशा जवळून तुम्हाला दाखवत आहे. 3 बोटं किंवा अशा प्रकारे उचलून तुम्ही अर्ध खसखसीचा भाग वरती सोडा आणि पहा अशा प्रकारे तुम्ही तेलात सोडा अगदी अर्ध. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे मैत्रिणींनो. पाहू शकता अगदी स्लोमध्ये आपल्याला अनारसे तळून घ्यायचे आहेत. पहा कसे मस्त हलकेसे होऊन वर येत आहे तेलावर. पाहता चाल तुम्ही. पहा खूप मस्त होत आहेत, खूप छान होत आहेत मैत्रिणींनो. आणि प्लीज प्लीज तुम्हाला माझी रिक्वेस्ट आहे, बिनधास्तपणे तुम्ही गौरी गणपती या सीझनमध्ये, या फेस्टिवलमध्ये तुम्ही अनारशासाठी तुम्ही भाग घ्या आणि सक्सेसफुल अनारसे करून दाखवा घरच्यांना, पतिदेवांना. खूप मस्त होतात, खूप छान होतात. तुम्हाला अगदी सोप्या साध्या पद्धतीनं मी अनारसे दाखवलेले आहेत, अगदी बिघडणार नाहीत. पहा पूर्ण अनारसे वरती आलेले आहेत तळून आणि एकही वितळला नाही किंवा पगळला नाही. पहा किती जाळीदार मस्त झाले आहेत, किती पहा किती हलके झाले आहेत, किती लवकर. पहा अशा प्रकारे आता एक एक करून मी अनारसे काढून घेते. पाहू शकता किती सुंदर अनारसे तळून झाले आहेत, किती जाळीदार आणि हलके फुलके झाले आहेत. चला मग अशा प्रकारे पूर्ण अनारसे आता मोठे मोठे मी तळून घेते. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असे जाळीदार पाहू शकता तुमच्यासमोर अनारसे तयार झालेले आहेत. मग मैत्रिणींनो, गणपती गौरी या विशेषमध्ये तुम्ही चला ही रेसिपी स्टार्ट करा, खूप मस्त आहे आणि प्रत्येकाला आवडेल अशी आहे. अगदी घरातले म्हातारे माणसं ते नसतील तर ते खूप तुमचं नाव घेतील, तोंडात टाकताच विरघळणारे आहे. प्लीज प्लीज एकदा नक्की ट्राय करा गणपती गौरी या विशेषमध्ये. तुम्हाला रिक्वेस्ट आहे, मी दोनदा रेसिपी ट्राय करून तिसऱ्यांदा तुम्हाला दाखवत आहे. खूप मस्त आहे, पहा किती जाळीदार झाली आहे. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली असेल प्लीज मैत्रिणींना तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओसोबत आणखीन भेटूया. बाय.